हो, सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या ऑनलाईन तासिकेत हार्दिक स्वागत. navodayची परीक्षा एका दिवसावर आलेली आहे, परवा दिवशी परीक्षा आहे. तर नेमकं आता या वेळेत काय करायचं? चला थोडीशी navodayबद्दलची रूपरेषा, या 2 दिवसात काय काय करायचं, नेमकं रिलॅक्स कसं राहायचं आणि पेपरला हँडल कसं करायचं. मी म्हणलं हँडल कसं करायचं, मी म्हणलं ठीक आहे वागहो. आता जास्त काय बघा, प्रत्येक जणाला प्रश्न असते, 2 दिवस बाकी आहेत, 1 दिवस बाकी, आजचा दिवस झाला, उद्या एक, आज उद्या, 2 दिवसात ह्या काय करायचं, नेमकं अभ्यास कुठं करायचा. इकडं बघा, रिझल्ट येणारे चॅप्टर कोणते, नेमका रिझल्ट कोणत्या चॅप्टरमध्ये दडलेला आहे याच्याबद्दल मी या व्हिडिओमधून माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग व्याकरणातला नाम, सर्वनाम, शब्दांच्या जाती एकदा अर्ध्या तासात रिवाईज करा. तुम्ही सगळ्यांनी बघितल्याच असताना पण अर्ध्या तासात रिवाईज करा. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. शब्दांच्या जाती 8 सगळ्यांनी बघा. क्रियापदाबद्दल माहिती, बरोबर आहे, क्रियापद भूतकाळी, क्रियापद वर्तमानकाळी आणि भविष्यकाळी. वागहो बरं, हे झालं व्याकरणाचा भाग. शब्दसाठा तर काही नाही, उतारे सोपे येत असतात. 90% उत्तरं तर उतार्यातच असतात. किती टक्के? अहो 5 प्रश्नापैकी 4 प्रश्नाचे उत्तर उतार्यातच असतात. थोडीशी चालना, बुद्धीला चालना द्यायची. उतारा म्हणजे एक गोष्ट माय दिदे, उतारा म्हणजे एक गोष्ट आहे ना. एखादा उतारा आला, समजा एखादा झाडाविषयी उतारा आला, त्या झाडाबद्दलची माहिती, समोरचा एखादा कार्यकर्ता बसलाय तुमच्या पुढे, समजा म्हणायचं हेच झाड आहे. <laughs> समजा तुळशीच्या झाडाचा उतारा आला, तुळशीचा, आणि म्हणायचं हे समोरचा बसलेला कार्यकर्ता तुळशीचं झाड आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती, तुळस औषधी आहे, अशी आहे, तशी आहे, म्हणायचं हेच म्हणजे एक चित्रमय माहिती स्वरूप उतार्याला येते. आणि उतारा म्हणजे एक गोष्ट असती, एक आपल्या ज्ञानात भर पडणारं साधन. 5 प्रश्नापैकी 4 प्रश्न तर उतार्यातच असतात उत्तर. एक प्रश्न थोडं समानार्थी विरुद्धार्थी सोपा असतात, इतके काय अवघड नाही. मनानं नाही लिहायचे, उतार्यावरून उत्तर काढायचं, उतार्यात ते शब्द बघायचा आहे ना, आणि त्याच्याबद्दलची माहिती लिहायची माहिती दिदी लक्षात ठेव. बरं, उतार्याचं झाली गोष्ट, शब्दांच्या जाती करा, बाकी काही नाही. 4-5 उतारे सोडून बघा कोणते पण किती मार्क येतात, सोपे प्रश्न येतात. या वर्षी तर पेपर सोपाच येणार आहे वाघ हो. कस काय, जुलैला सगळे क्लासेस शाळा जुलैला सुरू झाल्या, मेन 1 जुलैला, जुलै ते डिसेंबर किंवा अर्ध जानेवारी है ना, 6, 6.5, 7 महिने भेटले सगळ्यांना, बरोबर आहे का नाही. म्हणजे 6.5 ते 7 महिने भेटलेले इथं. एवढा टफ पेपर येणार नाही. थोडासा पेपरची लेवल मध्यम मीडियम स्वरूपाची येईल. थोडेसे गणिताचे 1-2 प्रश्न हार्ड येतील, बाकी काहीच नाही. 90च्या वर ज्यांचा अभ्यास आहे साधारण ते 90च्या वरी पडताल. मेरिट 3.75, 95, राईट. आणि वाघो 92.5 किंवा 92.5च्या वर मेरिट लागते. यावर्षी 92.5ला लागण्याची दाट शक्यता आहे. 92.5, 100% 92.5 किंवा 92.5च्या वर, राईट. ओपन कॅटेगरी, त्याच्यात कॅटेगरीचा विषय आला, ग्रामीण शहरीचा भाग आला वाघ हो. बरं, सगळ्यात जास्त कशाला बघा बघा, परिमिती क्षेत्रफळ. परिमिती क्षेत्रफळामधला एक तर शाब्दिक गणित, परिमिती क्षेत्रफळाचे शाब्दिक गणित नंबर 1 शाब्दिक आणि नंबर 2 आकृती स्वरूप. आकृतीचं क्षेत्रफळ काढा है ना, जशी की अशी आकृती, अशी अशी अशी, ही ही, याचं क्षेत्रफळ काढा है ना, याची परिमिती काढा. 100%, 100 का 101% ही आकृती येणार आहे परिमिती. कारण टक्केचे चॅप्टर जे आहेत ते आपल्या सिलेबसमधून थोडेसे वगळण्यात आलेले आहेत, कमी झालेले आहेत, टक्के थोडेसे येणार नाही. त्याच्यामुळे परिमिती क्षेत्रफळ हे 100% प्रश्न किंवा शाब्दिक या दोन्हीपैकी तरी येणारच आहे. हे जास्त घासा दोन्ही पण, याचे 10 9-10 उदाहरणं सोडवा, याचे 9-10 उदाहरणं सोडवा, बस गड्या. याचे 10 सोडवा, याचे 10 सोडवा, मार्क कटणार नाही. बरं, परिमिती क्षेत्रफळ झालं. अजून नफा तोटा शाब्दिक. नफा तोटा काय लक्ष द्या, टक्के नाही, नफा तोटा टक्के नाही, शाब्दिक. ह्याचे 10 एक गणित सोडवा. नफा तोटा शाब्दिक वेगवेगळ्या पुस्तकातून शाब्दिक गणित बघा, वेगवेगळ्या पुस्तकातून. समजा एका संपतरावनं 10 पेन 10 रुपयाला एक पेन किंवा 10 पेन 8 रुपये प्रति पेन या दराने 10 पेन विकत घेतल्या, अजून काही विकत घेतल्या, खरेदी केल्या म्हणजे विकत घेतल्या आणि सगळ्या पेन इतक्या रुपयाला विकल्या. वाघ हो नफा, ते सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. नफा तोटा टक्के नसले पाहिजे त्याच्यात. शाब्दिक गणित फास्ट ट्रॅक पुस्तकातून, मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स म्हणजे कोकिळा प्रकाशनमधून, अरिहंतमधून, नवनीतमधून, कोणत्याही पुस्तकातून स्पर्धा परीक्षेच्या सोडवा, कोणत्याही पुस्तकातून, पुस्तकं अनेक आहेत. नफा तोटा शाब्दिक 10 गणित सोडवा, अवघड, बरोबर आहे, थोडेसे टफ लेवलचे, राईट. परिमिती क्षेत्रफळ शाब्दिक प्लस आकृत्या, नफा तोटा टक्के सोडून शाब्दिक. अंदाजीकरण, गोळाबेरीज, गोळाबेरीज करा आणि पूर्णांकात उत्तर लिहा.
गोळाबेरीज करून पूर्णांकात उत्तर, अंदाजीकरण हे एक भाग थोडासा बघा, कोण्याही पुस्तकातून बघा. अंदाजीकरण सगळ्यात मेन आहे हे पण, बरोबर आहे. सन्निकटता, जसं की काल मी एक प्रश्न दिला होता, 17,627ची सन्निकटता कोणती है ना, 17,627ची सन्निकटता. आणि ऑप्शन कसे येतात, एक तर येते 17,000, दुसरा येते 17,620, तिसरा येते 18,000 है ना, आणि चौथा येते 17,630. तर सन्निकटता कोणती, सगळ्यात जवळ कोण, सगळ्यात जवळ सगळ्यात लहान कोण असते, दशक. मग सगळ्यात लहान 27 कशाला जवळ येतं, 30ला, 17,630. हा शतकात म्हणले का, शतकात म्हणल्यावर 17,600 येते, शतकात म्हणल्यावर 17,600. हा सहस्रात म्हणल्यावर 17,000 18,000 येते सहस्रकात म्हणल्यावर, बरोबर आहे. सन्निकट म्हणजे एकदम जवळचं म्हणजे दशकात बघा, राईट. सन्निकटता म्हणजे एकदम जवळ बघा वागो हो. सन्निकटता म्हणजे ते ते त्याचे एक 9-10 गणित करा. 3 झाले, परिमिती क्षेत्रफळ, नफा तोटा, अंदाजीकरण. नंबर 4 काय, चला वागो हो, आता काय बघायचं, 4 नंबर, 4 नंबर काय बघायचं, चला टाईट लक्ष द्या रे. या यो या वा मा या 4 नंबर काय बघूयात. आणि 4 नंबर म्हणजे मसावी लसावी वागा. मसावी लसावीचे 10 गणित सोडवा. तुम्ही म्हणले हा आणि एवढे गणित कसे होतात, आणि मी म्हणलं न व्हायला काय झालं, न व्हायला काय झालं, 50-60 गणित न व्हायला काय झालं, हे प्रत्येकाचे 10-10 50-60 गणित न व्हायला काय झालं रे. मसावी लसावीचे घातांकाचा मसावी लसावी काढा, घातांकाचा मसावी लसावी है ना, हे सगळ्यात महत्वाचं. गेल्या वर्षी तर आलं, तर ह्या वर्षी सुद्धा डबल एकदा टपकणार आहे. त्याच्या दशांश अपूर्णांकाचा मसावी लसावी, त्याच्या 2-3, ह्याचे 2-3 हो. आणि लास्ट म्हणजे अपूर्णांकाचा मसावी लसावी, अपूर्णांकाचा. आणि शाब्दिक काही, आणि शाब्दिक गणित मसावी लसावीचे शाब्दिक, जसं की शाब्दिकमध्ये लसावी दिला 40, लसावी दिला 20, मसावी दिला 2 है ना, लसावी 40, सॉरी लसावी 20, मसावी 2 है ना, लसावी 20 मसावी 2, शाब्दिकमध्ये लसावी 20, लसावी 20 मसावी 2. तर त्या लसावी 20 दिला, मसावी 2 दिला, हे का नाही? यापैकी तर मोठी संख्या कोणती? लसावी 20, मसावी 2, तर मोठी संख्या कोणती? असं एक उदाहरण सांगितलं. किंवा लसावी 60, मसावी 5, है ना, लसावी 60 मसावी 5, तर लहान संख्या कोणती? हे शाब्दिक गणित, बरोबर आहे. शाब्दिकचे 9-10 हे झाले. बघा, घातांकाचा मसावी लसावी, 5चा घातांक हे, 2चा घातांक 4, कॉमा, हे गेल्या वर्षी आलं होतं बघा, बरोबर आहे. ह्याचे 9-10 करायचे, 2 3 2 3 2 3 10 गणित ह्याचे. वाघ हो, ह्याच्यापैकी एक टपकणार आहे, मसावी लसावी, घातांकाचा मसावी लसावी, अपूर्ण दशांश अपूर्णांकाचा किंवा अपूर्णांकाचा मसावी लसावी, है ना, अपूर्णांकाचा कसा दशांश अपूर्णांकाचा, है ना, याचा मसावी काढा, याचा मसावी काढा, है ना, असं बी येऊ शकते. मग वरच्याचा काय काढायचा? वरच्या नमुन्याचा याचा मसावी काढा आणि खालच्या नमुन्याचा काय काढा? लसावी काढा, बरोबर आहे. 4 छेद 4 छेद 5, 5 छेद 6चा मसावी काढा. मग कसा काढायचा? वरच्या नमुन्याचा मसावी किती येते? वरच्या नमुन्याचा मसावी 1 येते आणि खालच्या नमुन्याचा लसावी काढला तर 5 6 30 येते. 1 छेद 30 पर्याय बघायचं, 30 छेद 1 बी पर्याय असते बरं, ए जामून, है ना, 30 कळालं का नाही रे? लसावी काढा म्हणल्यावर कसं असते बघा, लसावी लसावी काढा म्हणल्यावर वरच्याचा काय काढायचा? लसावी. वरच्याचा काय काढायचा? लसावी. आणि खालच्याचा काय काढायचा? मसावी. वाग हो, अपूर्णांकाचा मसावी लसावी, दशांश अपूर्णांकाचा मसावी लसावी, घातांकाचा, बरोबर आहे. आणि शाब्दिक काय, जसं की मग अशी एक सांगितलं शाब्दिक गणित एक काय. वाग हो, मसावी लसावी झालं, परिमिती क्षेत्रफळ झालं, नफा तोटा झालं, विधानाची गोळा बेरीज पूर्णांकातल्या झालं, म्हणजेच अंदाजीकरण सुद्धा झालं. बरं, अजून सगळ्यात मेन टॉपिक पाचवा, लास्ट एक सांगूता नेमका आता पाचवा चॅप्टर कोणता, राईट? तर आंतरवेग वेळ, सगळ्यात मेन आंतरवेग वेळ, हे आठवा नववा चॅप्टर, राईट. आंतरवेग वेळ, आंतर म्हणजे रेल्वेचे गणित आहे ना रे, टाकीचे गणित आहे ना, माणसाचे गणित, बरोबर आहे, माणसं, स्त्रिया आहे ना, टाकी, नळ, रेल्वे. अरे बाप्पा, हे येतंय 100 काय टक्के, हे 105%. अरे हे येणार म्हणजे येणार, 100 आणि 101% येणार. रेल्वेचे 9-10 गणित, 4-5 गणित, ह्याचे टाकीचे 4-5, माणसं बायाचे, माणसं बायकास मुली है ना, लय असतात नमुने. टाकी, ही टाकी गेल्या वर्षी आलतं बघा, एक टाकी इष्टिकाची त्या आकाराची, रेल्वे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी, रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी, रेल्वेची लांबी अधिक प्लॅटफॉर्मची लांबी. वाग हो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. रेल्वे, रेल्वे, टाकी आणि माणसाचं गणित 100%.
ह्याच्यावर 2 सुद्धा गणित पडू शकतात. बघ तर वागहो, रेल्वे, टाकी, माणसं, याच्यात अंतर्वेग, वेळ काढा, रेल्वेचा वेग काढा, अंतर काढा. अंतरालाच लांबी देखील म्हणतात. अंतराला काय म्हणतात माय? लांबी. अंतराला काय म्हणतात माय? लांबी. वेग, अंतराचं सूत्र काय? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, राईट. टाकीचं येऊ शकते, माणसाचं येऊ शकते. बरं, आता एक शेवटचा सांगणार आहे आणि थांबणार आहे. तुम्ही म्हणले कोणता शेवटचा चॅप्टर? कोन आणि कोनाचे प्रकार, नवीन यावर्षी ऍड झालेला कोन आणि कोनाचे प्रकार, याच्यावर एक थोडंसं बघा. आणि रेषालेख किंवा चित्रालेख है ना, रेषालेख किंवा चित्रालेख याचे पण थोडेसे गणित 5-7 5-7 गणित करा, ह्याचे 10 गणित करा दोन्हीचे बी, है ना, राईट. झाले 60 गणित. कोन आणि कोनाचे प्रकार, कोन 0 अंशाचा कोन, लघु कोन कशाला म्हणतात? 90 अंशापेक्षा कमी, 0 अंशापेक्षा जास्त, 90 अंशापेक्षा कमी. ए झांबाळ देऊ नको, <laughs> टाईट बसा, टाईट. 0 अंशापेक्षा जास्त, 90 अंशापेक्षा कमी, 90 लघु कोन. काटकोनाला दुसरं नाव समकोन, काटकोनाला दुसरं नाव समकोन, काटकोनाला दुसरं नाव समकोन, 90 अंशाचा कोन काटकोन, है ना. आणि विशाल कोनलाच अधिक कोन म्हणतात, 90 अंशापेक्षा जास्त, 180 अंशापेक्षा कमी. करेक्ट 180 अंशला सरळ कोन म्हणतात, 180 अंशापेक्षा जास्त, 360 अंशापेक्षा कमी प्रविशाल कोन, प्रतिवर्ती कोन, है ना. 360 अंशचा पूर्ण कोन, 0 अंशचा 0 कोन, आलेख, रेषालेख, है ना. हे एक चित्र म्हणजे 10 माणसं, एक चित्र म्हणजे 10 आंबे, एक चित्र म्हणजे 5 बादल्या, एक चित्र म्हणजे 5 पिशव्या. तर सोमवारी इकले, मंगळवारी काही, किंवा चित्रालेख ते झाला, किंवा असे स्तंभ येतात, खाली विषय येतात, मराठी, हिंदी, इंग्रजी, आणि इकडून त्याचे गुण येतात, 20 गुण, 40 गुण, मराठी विषयात 80 गुण, हिंदी विषयात 70 गुण, है ना. तर सगळ्यात जास्त गुण कशाला मिळाले? काय सोपं आहे. किंवा ह्या दोघांचे गुणाची बेरीज केली आणि त्या एकट्याच्या गुणापेक्षा किती कमी आहेत, मग दोघांची बेरीज करा, त्या एकट्याची, त्याच्यातलं अंतर काढा, है ना. ह्याच्यावर रेषालेख, चित्रालेखावरचे 5-6 गणित करा. कोन आणि कोनाचे प्रकार. बरं, कोटी कोन कशाला म्हणायचं? दोन कोणाच्या मापाची बेरीज 90 अंश असते. पूरक कोन कशाला म्हणायचं? दोन कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. वाघ हो, घड्याळीचं गणित, 12 वाजून 40 मिनिटाला होणारा कोन कोणता? कमेंट बॉक्समध्ये सांगा. 12 वाजून 40 मिनिटाला होणारा कोन कोणता? हो, असे गणित हे 6 टॉपिक पटकन 10 10 10 10 गणित करून टाका, है ना. शब्दांच्या जाती एकदा बघा आणि एक पेपर बुद्धिमत्तेचा नंबर 1 सोडवा. एक पेपर जे अचूक पेपर असेल, अचूक काय काय पुस्तकात, मी पुस्तकाचे नाव नाही सांगत, का भरपूर पुस्तकात लय चुका आहेत बुद्धिमत्तेमध्ये. मग बुद्धिमत्तेत चुका आहे ते पुस्तक घेऊच नका हातात, बरोबर आहे. चांगले पुस्तक, एक पुस्तक काय करा चांगलं एखादं बघा, एक दोन पेपर बुद्धिमत्तेचे सोडवा. दोन पेपर बुद्धिमत्तेचे सोडवा रे बाप्पा. दोन पेपर, 40 प्रश्नापैकी किती मार्क येतात? 40 प्रश्न असतात, 50 गुण असतात. आणि शेवटचा पेपर कसा गेला, शेवटचा पेपर कसा गेला, आपला फायदा एवढ्या सहा टॉपिकचा झाला का नाही, शेवटी पेपर झाल्यावर कमेंट करून सांगा तर किती फायदा झाला. मग त्याच्यासाठी अभ्यास लागतो, अभ्यास करावा गो. धन्यवाद. चला, कळालं? हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, नाही तर राहू द्या, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा वागहो. धन्यवाद.